ठाणे घोडबंदर बाळकुम भागातील शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक देवराम भोईर आणि संजय भोईर यांचे कट्टर समर्थक मेघनाथ घरत यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक संदीप लेले, मनोहर डुमरे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्नेहा पाटील, युवा मोर्चाचे सूरज दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. घरत यांचा भाजप प्रवेश शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का मानला जातोय. मेघनाथ भोईर यांनी बाळकुम कोळशेत परिसरात शिवसेनेचं संघटन तयार केलं होतं. ठाणे महापालिकेच्या मागील सार्वत्रिक निवडणुकीत त्यांना थोडक्यात पराभव पत्करावा लागला होता. यावेळी मेघनाथ घरत म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्रातील कर्तव्यनिष्ठ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी भूमिपुत्रांचे आधारस्तंभ गणेश नाईक, संजीव नाईक, ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांच्या कार्यामुळे प्रभावित होऊन मी भाजप पक्षामध्ये प्रवेश करतोय. स्थानिक राजकारणाला कंटाळून आणि स्वार्थी लोकप्रतिनिधींच्या विचारधाराला सोडून सर्व व्यापक विचारधारा असलेल्या कार्यपद्धतीवर काम करण्याची माझी इच्छा असल्यामुळे मी भाजपात प्रवेश केलाय. ठाणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही ओबीसी चळवळीच्या माध्यमातून सतत काम करत असतो, करतही राहू, परंतु चळवळीला धार देण्यासाठी राजकीय इच्छाशक्तींची गरज असते. तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी भाजप माझे हात बळकट करेल असा मला ठाम विश्वास आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आतापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील, असं आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलंय. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सन्मान सोहळा, क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभात डॉक्टर योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. याचं औचित्य साधून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागातर्फे ठाणे शहरातील 11 पत्रकारांचा सन्मान करण्यात आला आहे. त्यात ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ईटीव्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, TV9चे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक S9 वृत्तवाहिनीच्या संपादिका अनघा सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना यावेळी सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्षा आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांचं समयोचित भाषण झालंय. सर्वश्री संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हाध्यक्षा चारुशिला पाटील, विभागीय उपाध्यक्षा जुनेद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिला अध्यक्षा आरती रामटेके व्यासपीठावर उपस्थित होते. यंदा सार्वजनिक गणेशोत्सवात साकारणार आगळावेगळा ठाणे बदलते देखावा. स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळाचा उपक्रम. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारं ठाणे बदलतंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळानं आपल्या 54व्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावर आगळा वेगळा देखावा साकारलाय. शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेला ठाणे बदलतंय या वर्षभर चालणाऱ्या ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवार 7 सप्टेंबर ते मंगळवार 17 सप्टेंबर या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीनं देखाव्यानं होणार आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठाणे नगरातील ठाणेकर हे उत्सवप्रिय, शांतताप्रेमी, संयमी, आनंदी, हौशी आणि स्वभावाचे आहेत. शहराच्या भौगोलिक आणि वैचारिक विकासात त्यांचा वाटा मोलाचा आहे. ठाण्याची नव्या युगाकडे होणारी प्रगतिशील वाटचाल, जागतिक पातळीवर सुरू असणाऱ्या विकास कार्यात आपल्या ठाणे शहराचा सहभाग, सर्वांगीण स्वरूपाची उच्च मूल्ये या देखाव्यात दिसणार आहे. आता तर ठाणे हे स्थानक एक गजबजलेलं रिअल इस्टेट हॉटस्पॉट म्हणून उदयास येत आहे. येत्या काळात सर्व पातळीवर बदलणाऱ्या ठाण्याचा वेध घेतला जातोय. या बदलांना नेमकेपणानं टिपण्यासाठी दिलीप बारटक्के यांनी गणेशोत्सवात देखाव्याचं समयोचित आयोजन केलं आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडले. यावेळी शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर नगर सार्वजनिक उत्सव मंडळ या मंडळाला 54 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या मंडळाचा ठाणे शहराला चांगला परिचय आहे. कारण या उत्सव मंडळाच्या काळामध्ये धार्मिक कार्य करत असताना विविध सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि आरोग्यदायी असे विविध उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून गेली 54 वर्ष उपक्रम होत आहेत. याचा आम्हाला अभिमान आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अपेक्षित असं ठाणं व्हावं त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या कर्तृत्वातून येत्या काही वर्षामध्ये जे विविध उपक्रम सुरू आहेत त्याचा लाभ ठाणेकरांना होणार आहे. ठाणेकरांमध्ये ठाण्यामध्ये राहण्यासाठी एक ठाणे शहर पसंतीचं शहर म्हणून काही सर्वेक्षणामध्ये लक्षात आलेलं आहे आणि त्या दृष्टीने ठाण्याची लोकसंख्या प्रचंड वाढत आहे, त्यांच्या समस्या आहेत, त्या दृष्टीने आत्ता नियोजन करून मुख्यमंत्री ठाण्याचे मुख्यमंत्री ठाण्याचे झाले किंवा ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सूत्र हातात घेतली एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यानंतर शहराबद्दल जी असलेली आपुलकी, प्रेम, जिल्ह्याबद्दल लोकांच्या अपेक्षा या पूर्ण करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्या दृष्टीने मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत, आरोग्याच्या दृष्टीने काही योजना चालू आहेत, समाजासाठी विविध समाजातील विविध घटकांसाठी योजना सुरू आहेत आणि सर्वांपर्यंत हे सरकार पोचण्याचं काम करते, त्यांना लाभ देण्याचं काम करते, त्यांना लाभार्थी करून घेण्याचं काम करते, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. म्हणून आम्ही ह्या वर्षी मंडळाने निर्णय घेतला की ठाणे बदलतंय बदलतंय ही प्रक्रिया सतत चालू होणार आहे आणि म्हणून ह्या गणेशोत्सवापासून आपण सर्व आम्ही मंडळी येत्या संपूर्ण 2, 3, 4 महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत आणि त्याची जनजागृती, त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांपर्यंत करणार आहोत. आणि नक्कीच आहे की आम्हाला एक मंडळाला अभिमान आहे की आम्ही हे असे गेले जे काही उपक्रम घेतलेले आहेत त्यापैकी हा एक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हा उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मला ह्या सावरकर नगरचा महाराजा या मंडळाची ओळख आहे महाराजा म्हणून, आणि मंडळाबद्दल सांगायला मला अभिमान वाटतोय की वागळे इस्टेट भागात ह्या मंडळाचं एक नाव आहे. सामाजिक उपक्रम राबवणारं हे मंडळ आणि समाजाचं हित काय आहे हे लक्षात घेऊन आम्ही ह्या 11 दिवसामध्ये आरोग्य शिबिर असेल, चष्म्याचं शिबिर असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, या आरोग्यविषयक आम्ही गोष्टी ह्या 11 दिवसात राबवतो आणि बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा पण या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. समाजाला जे उपयोगी पडणारे अशा गोष्टी आम्ही मुलांसाठी पण असेल की निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, ह्या स्पर्धा राबवून मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम या मंडळामार्फत आम्ही नेहमी करत असतो आणि यापुढेही करत राहू.
सार्वजनिक उत्सव मंडळ धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक असे देखावे करत असतो, पण यंदाचा हा देखावा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रामध्ये सावरकर नगरमध्ये करत आहे आणि खऱ्या अर्थाने आपली व्यावसायिक, सामाजिक सगळी उन्नती झाली, पण विकासात्मक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून हा देखावा आम्ही सादर करत आहोत.